नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, थोडं बाहेर आल्या कारणानं आज थोडा व्हिडिओ आपण आउटडोअर शूट करत आहे आणि आपला काल बाजारभावाचा व्हिडिओ येऊ शकला नाही, याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतामध्ये जे महाराष्ट्राचा कांदा आहे याची मागणी ही वाढत असताना आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळेच याचा आता येणाऱ्या काळात कांदा बाजारभावावर काय परिणाम होऊ शकतो, कांदा बाजारभाव वाढण्यास आपल्याला मदत मिळू शकते का, हेच आपण याच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आणि यासाठी आपण बेंगलोर बाजार समितीचे कालचे रिपोर्ट काय आहेत हे आपण याआधी बघणार आहोत. मित्रांनो बघा, आज 6 जून आणि 6 जूनला आज बेंगलोर बाजार समितीमध्ये आवकेत प्रचंड घट झालेली आहे. आवक जी पूर्वी 60,000 65,000 कट्ट्यापर्यंत पोहोचली होती, 350 ट्रक हे रोजचे दाखल होत होते, आता ते 175 ट्रकांवरती आवक आलेली आहे आणि आज फक्त 35,486 बॅग या कांद्याच्या बेंगलोर बाजार समितीमध्ये आल्या आहेत. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की दक्षिण भारतात महाराष्ट्राच्या कांद्याची डिमांड वाढत आहे आणि कर्नाटकाचा कांदा कमी होऊन महाराष्ट्राचा कांदा तिकडे आता जास्त दाखल होत आहे. मित्रांनो बघा, या 35,486 बॅगेपैकी सुमारे 50% कांदा हा महाराष्ट्राचा बेंगलोर बाजार समितीमध्ये दाखल झालेला आहे आणि कर्नाटकाचा 50%. मित्रांनो बघा, ज्यावेळी 60,000 कट्टे 70,000 कट्टे बेंगलोर बाजार समितीत दाखल होत होते तेव्हा सुमारे 80% कांदा हा कर्नाटकचा असायचा आणि 20% कांदा हा महाराष्ट्राचा असायचा. मात्र आता 15-15 यामध्ये डिवायडेशन झालेलं आहे आणि कांदा बाजार भावातही त्या निमित्तानं चांगली वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, आज कर्नाटकाचा जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे याला 1400 ते 1500 रुपये, बिग क्वालिटी कांद्याला 1200 ते 1300 आणि अनक्वालिटी कांद्याला 300 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर मिळाला. त्यासोबतच जो महाराष्ट्राचा कांदा आहे याचे एक दोन लाट 2100 ते 2200 रुपयापर्यंत गेले. फुलगोळ्या कांद्याला 1800 ते 2000 रुपयापर्यंत, मुक्कल कांद्याला 1500 ते 1800 आणि मीडियम कांदा हा 1200 ते 1400 रुपयापर्यंत विकला. मागील 2 ते 3 दिवसाच्या तुलनेत जर आपण बघितलं तर सुमारे 300 रुपयांची वाढ या कांदा बाजार भावात झालेली आपल्याला दिसून येत आहे. म्हणून हा जर आपण कालही मित्रांनो अशाच प्रकारचं काहीतरी आकडे हे आले होते आणि यावरूनच आपल्याला कळतंय की येणाऱ्या काळात कांदा बाजार भावाला दक्षिण भारतामध्ये नक्की स्कोप असणार आहे आणि विशेषतः जो महाराष्ट्राचा कांदा आहे याला नक्की डिमांड येणाऱ्या काळामध्ये ही येणार आहे. आणि यानंतर मित्रांनो, नक्कीच आपले याच्यावर वेळोवेळी व्हिडिओ हे येत राहतील. थोडंसं बाहेर असल्या कारणाने व्हिडिओमध्ये थोडी दिरंगाई होऊ शकते, त्यानिमित्त मी तुमची माफी मागतो. ठीक आहे, तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांसोबत आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.